सेलू तालुक्यातील मोरेगाव येथील बसस्थानकावर साई मेडिकल समोर सार्वजनिक रस्त्यावर लावालावी का करतोस या कारणावरून एकास मारहाण करण्यात आल्याप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना नऊ सप्टेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे साई मेडिकलच्या समोर सार्वजनिक रस्त्यावर बस स्थानक परिसरात नमूद आरोपितांनी संगनमत करून मदन बाबासाहेब चट्टे वय छत्तीस वर्षे यास ऋषिकेश काशीनाथ मगर याने तू माझ्याबद्दल काड्या का करतोस, लावालावी का करतोस असे म्हणून हातातील विटाने मदन चट्टे यांच्या डाव्या कानावर व डोक्यात मारून डोके फोडून दुखापत केली. तर गजानन महादेव खंडागळे यानेही डोक्यावर मारून जखमी केले. त्याचप्रमाणे प्रमोद मधुकर मगर याने लाथाबुक्क्याने मारहाण केली. ही घटना नऊ सप्टेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास घडली. या प्रकरणी मदन बाबासाहेब चट्टे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये ऋषिकेश काशीनाथ मगर, गजानन महादेव खंडागळे, प्रमोद मधुकर मगर राहणार सर्व मोरेगाव, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिसे पुढील तपास करत आहेत.